स्थानिक पुलगाव येथे श्री छत्रपती मराठा समाज मंडळ यांच्या वतीने आयोजित स्नेहमिलन मेळावा पार्श्वनाथ मंगल कार्यालय, नाचणगाव रोड, पुलगाव येथे नुकताच संपन्न झाला. कार्यक्रमाला प्रमुख पाहुणे म्हणून लाभलेले सर्वश्री सतीश गिरमरकर, सौस्नेह सुहास शिंदे, नितेश कराळे, गौरव नलोडे, प्राध्यापक विवेक जेथेसर, सागर आंबेकर यांची प्रमुख उपस्थिती होती. मंचावर छत्रपती मराठा समाज मंडळाचे अध्यक्ष श्री चंद्रकांत पवार, सचिव विजय खराटे आणि महिला मराठा समाजाच्या अध्यक्षा सुमनताई जाचक उपस्थित होते. पाहुण्यांचे शाल, पुष्पगुच्छ आणि स्मृतिचिन्ह देऊन सत्कार करण्यात आला. या कार्यक्रमाअंतर्गत गुणवंतांचा सत्कार करण्यात आला. त्यामध्ये कुमारी आर्या पंकज टाकोने हिला लिम्का बुक ऑफ रेकॉर्ड प्राप्त, चिरंजीव श्रेय चंद्रकांत पवार याला एथलेटिक्स स्पर्धेत रौप्य पदक प्राप्त झाल्याबाबत, तसेच कुमारी अनन्या सूरज जाचक हिला नवोदय परिषद जिल्ह्यातून प्रथम श्रेणी प्राप्त केल्याबद्दल सत्कार करण्यात आला. कराळे सर आपले मनोगत व्यक्त करताना म्हणाले की समाजाची प्रगती होण्यासाठी स्वतःची प्रगती होणे अत्यावश्यक आहे व त्याकरिता शिक्षण हेच प्रभावी माध्यम आहे. या कार्यक्रमास वर्धा जिल्ह्यातील मराठा समाजातील समाज बांधव बहुसंख्येने उपस्थित होते. सर्व उपस्थितांचे पुलगाव मंडळातर्फे आभार व्यक्त करण्यात आले. अश्विन शहा, विदर्भ न्यूज, पुलगाव.